मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचे अनेक प्रकार असतात. अगदी त्या पद्धतीने हिंदुत्वाचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. काही प्रमुख मोजके 2-3 प्रकार पहा. ज्या पद्धतीने सत्यशोधक पुरोगामी चळवळीचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर सत्यशोधक वेगळं आहे, संभाजी ब्रिगेडची भूमिका थोडी वेगळी आहे, आंबेडकरवादी थोडे वेगळे आहेत आणि बामसेफची भूमिका थोडी वेगळी आहे. आणि अशा वेगवेगळ्या संघटनांचं वेगवेगळं आपापलं मत असतं. अगदी त्या पद्धतीने हिंदुत्वाचे सुद्धा 3 किंवा त्याच्यापेक्षा जास्त प्रमुख प्रकार आहेत. अगदी त्या पद्धतीने सगळ्यात महत्त्वाचं जे भारतीय जनता पार्टीचं जे हिंदुत्व आहे ते वैदिक हिंदुत्व आहे, ते ब्राह्मणी हिंदुत्व आहे. ते या 18 पगड जातीतील हिंदूंना, समस्त हिंदूंना गुलाम बनवणारं हिंदुत्व आहे. दुसरं एक हिंदुत्व आहे जे प्रबोधनकार ठाकरेंनी सांगितलं होतं, जे सर्व हिंदूतील सर्व जाती धर्मांना समान अधिकार देणारं हिंदुत्व होतं. असे वेगवेगळे प्रकार हिंदुत्वाचे आहेत आणि या दोन्हीच्या मधला एक प्रकार आहे ज्याचं अगदी मनापासून हिंदू धर्मावर प्रेम आहे, ज्याला अगदी मनापासून असं वाटतं की हिंदूमधील सर्व जाती या एकत्र राहिल्या पाहिजेत, किंवा ज्याच्या मनामध्ये हिंदू धर्माबद्दल खरं प्रेम आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तरी सुद्धा त्याच्यावर जे ब्राह्मणी हिंदुत्व आहे त्याचा सुद्धा पगडा आहे, जे बहुजनांचं हिंदुत्व आहे त्याचा सुद्धा पगडा आहे. म्हणजे या दोन्हीचं मिश्रण असणारं एक हिंदुत्व आहे आणि त्या हिंदुत्वाचाच नायक आजच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणातील कोण असेल तर तो eknath shinde. म्हणजे एकनाथ शिंदेंना ब्राह्मणी हिंदुत्वही मान्य आहे आणि बहुजनांचं हिंदुत्व सुद्धा मान्य आहे. या दोन्हींचा संगम म्हणजे eknath shinde आहेत. आणि मित्रांनो, याच्याही पेक्षा एक चौथं आणि अस्सल हिंदुत्व आहे, ते हिंदुत्व आहे जे प्रबोधनकार ठाकरेंनी सांगितलेलं. ते हिंदुत्व आहे वारकरी साधू संतांचं हिंदुत्व, ते हिंदुत्व आहे छत्रपती शाहू महाराजांचं हिंदुत्व. आणि हे अस्सल हिंदुत्व आहे ज्यामध्ये माणूस डिकास्ट होतो, ज्यामध्ये माणूस जातीयांताकडे वाटचाल करतो, जातीयांताकडे जातो परंतु धर्म सोडत नाही, तरीही त्याचं धर्मावर तितकंच प्रेम असतं, परंतु तो स्वतःच्या जातीचा विशेष अभिमान बाळगत नाही आणि दुसऱ्या कोणत्याही जातीला कमी लेखत नाही. सर्व 18 पगड जातींना, सर्व 12 बलुतेदार, 18 अलुतेदार सर्वांना सोबत घेऊन जाणारं आणि जातीयांताकडे जाणारं हिंदुत्व हे एक वेगळं आणि अस्सल हिंदुत्व आहे. परंतु सध्या भारतीय किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे नरेंद्र मोदी यांनी जो सुवर्ण मध्य हिंदुत्वाचा गाठलेला आहे तो वेगळ्या अंगाने आहे, तो आपल्याला मान्य नाही, कारण त्यामध्ये ब्राह्मणी हिंदुत्वाचा खूप मोठा अर्क आलेला आहे आणि त्या हिंदुत्वाचा पाईक जे हिंदुत्व नरेंद्र मोदी आणि अमित शहा केंद्रामध्ये चालवत आहेत त्या हिंदुत्वाचा अस्सल वारसा आज महाराष्ट्रामध्ये eknath shinde चालवताना दिसत आहेत. आता ते हिंदुत्व मात्र महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीला खास करून देवेंद्र फडणवीस यांना अडचणीचं आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांचं हिंदुत्व हे अस्सल संघाचं हिंदुत्व आहे, अस्सल ब्राह्मणी हिंदुत्व आहे, अस्सल एका जातीला विशेष प्राधान्य देणारं हिंदुत्व आहे. आणि ते तुम्हाला बाब्या पुरंदरेच्या पुरस्कारावरून किंवा निवडून आल्या आल्या मोहन भागवत यांच्या दर्शनावरून किंवा मागच्या वेळेस गोळवलकरच्या दर्शनावरून दिसलं असेल. आणि उद्धव ठाकरे हे आता थोडेफार eknath shinde यांच्यापासून थोडे लांब आणि प्रबोधनकार ठाकरे यांच्या हिंदुत्वाकडे वळलेले आहेत, म्हणजे त्यांचं हिंदुत्व हे मान्य करण्यासारखं आहे. परंतु भारतीय जनता पार्टीची जी हिंदुत्वाची जी भूमिका आहे अस्सल राजकीय दृष्ट्या त्या हिंदुत्वाचं प्रतीक हे आज eknath shinde आहेत आणि त्यामुळेच आज हे eknath shinde देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीला अडचणीचे वाटत आहेत, कारण असा हिंदुत्वाचा चेहरा आज महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीकडे नाही. आणि अशा हिंदुत्वाला जे थोडेफार हिंदूमधील सर्व जातींनाही महत्त्व देतात आणि ज्यांच्यावर ब्राह्मणी हिंदुत्वाचाही प्रभाव आहे असा वर्ग या महाराष्ट्रामध्ये खूप मोठा आहे आणि तो सर्व वर्ग आता eknath shinde यांचा फॉलोवर झालेला आहे. आणि त्यामुळे जर येणाऱ्या काळामध्ये याच पद्धतीने eknath shinde साहेब पूर्णपणे झोकून जर काम करू लागले तर ते भारतीय जनता पार्टीला अडचणीचं ठरणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातील एकतर भारतीय जनता पार्टी त्यांना त्यांच्या पक्षामध्ये आयात करून नेतृत्व द्यायला तयार होईल, परंतु भाजपपेक्षा वेगळी चूल मांडून त्यांना या पद्धतीने मोठं होऊ देणं हे भारतीय जनता पार्टीला अडचणीचं ठरणार आहे, कारण भारतीय जनता पार्टीच्या अस्सल हिंदुत्वाचा चेहराच त्यांनी आपल्याकडे घेतलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे भारतीय जनता पार्टीचं उघड स्वप्न आहे की महाराष्ट्रामध्ये या प्रादेशिक पक्षांशिवाय किंवा या प्रादेशिक पक्षांना मातीत गाडून एक हाती सत्ता महाराष्ट्रामध्ये या लोकांना काबीज करायची आहे. एवढंच नाही तर मुंबई काबीज करायची आहे आणि अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये पूर्णपणे एक हाती महाराष्ट्र द्यायचा आहे. गुजरात्यांच्या हाती एक हाती महाराष्ट्र द्यायचा आहे. हे स्वप्न जे भारतीय जनता पार्टीचं आहे त्यामध्ये eknath shinde हे अडचणीचे वाटत आहे. आणि त्या अनुषंगाने मित्रांनो आज जे मारकडवाडीमध्ये झालं, वास्तविक ते वरवर जरी असंविधानिक असलं तरी लोकांसाठी, मतदारांसाठी संविधानिक काही मार्ग भारतीय जनता पार्टीने, निवडणूक आयोगाने, कोर्टाने काही शिल्लक ठेवलेला आहे का? मारकडवाडीतील प्रकार पूर्णपणे असंविधानिक म्हणता येणार नाही, कारण त्यांनी कोणत्याही कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही. ती एक प्रकारची मॉक ड्रिल होती आणि ती करू द्यायला हवी होती. ॲक्च्युली ते शास्त्रशुद्ध नाही किंवा त्यावरून एक निष्कर्ष काढता येणार नाही, परंतु एक दिशा मात्र देता येऊ शकते. ज्यांच्यावर ही जिम्मेदारी आहे ते election commission, supreme court, high court हे आपली जिम्मेदारी पार पाडताना दिसत नाहीत. अशामध्ये लोकांनी नेमकं करायचं काय? लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडालेला आहे, लोकांचा सरकारच्या स्वायत्त संस्थेवरचा विश्वास उडालेला आहे. मग हा विश्वास लोकांना नेमकं देणार कोण? आणि या अनुषंगाने ज्या पद्धतीचे निकाल लागलेले आहेत ते लोकांना मान्य नाहीत. कदाचित हे निकाल बरोबर असतील, याचा एक स्पेशल तुम्हाला रिपोर्ट मी बनवणार आहे. EVM शिवाय सुद्धा भारतीय जनता पार्टी म्हणजे EVM मध्ये घोळ न करता सुद्धा भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आली असती, कारण यांनी जे प्रस्थापित आमदार खासदार आहेत हे स्वतःच्या पक्षामध्ये आयात केलेले आहेत. उदाहरण द्यायचं म्हटलं तर धनंजय मुंडे परळीमधून कोणत्याही पक्षाकडून जरी उभा राहिले तरी निवडून येणारच, कारण त्यांची त्या मतदारसंघामध्ये स्वतःची ताकद आहे. त्यामध्ये अजित पवारांचं योगदान किती, तर जास्तीत जास्त 5 ते 10%. म्हणजे अशा पद्धतीचे तगडे उमेदवार भारतीय जनता पार्टीने घेतलेले आहेत आणि विरोधकांना पाडण्यासाठी त्यांच्याकडे खूप मोठा प्रचंड पैसा, प्रचंड मोठी रणनीती, प्रचंड मोठे कार्यकर्ते या पद्धतीचा वापर, डिव्हाइड अँड रूल या पद्धतीचा वापर, वेगवेगळे हातखंडे वापरून विजय होण्याचं तंत्र भारतीय जनता पार्टीकडे आहे.
हे विसरून चालणार नाही. आणि त्यामुळे अशा पद्धतीने डिव्हाइड अँड रूल पॉलिसीमध्ये भारतीय जनता पार्टी सक्सेस होताना दिसत आहे, कारण जनता ही राजकीय दृष्ट्या पाहिजे तेवढी परिपक्व नाही. आणि या सर्व पार्श्वभूमीवर मित्रांनो, हे मारकडवाडीचं कनेक्शन लक्षात घेणं गरजेचं आहे. लोकांनी एकत्रित येऊन लोकशाहीसाठी ज्या संविधानिक संस्था आहेत त्या वाचवण्यासाठी त्या तटस्थ असाव्यात. त्यांच्याकडून सर्वांना न्यायाची अपेक्षाच नाही तर न्याय भेटला पाहिजे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भेटलं पाहिजे, यासाठी काम करणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.